गोड पदार्थ आपण खाणं टाळायचंच एकदम. पण जरी खायची इच्छा झाली आपल्याला तर जेवणासोबत खायचं आणि गोड पदार्थ खाल्ल्यानंतर चूळ भरायची. त्याच्यासोबतच एक महत्त्वाची गोष्ट आहे की वारंवार जेवण किंवा वारंवार गोड पदार्थ खायचं नाही. आता एक चॉकलेट खाल्लं, मग बोर व्हायला अर्ध्या तासाने चॉकलेट खाल्लं. जेवढा जास्त आपण चॉकलेट खाणार तेवढा जास्त ते दातामध्ये फसणार आणि तेवढं जास्त दात किडण्याची शक्यता वाढणार. त्याच्यामुळे एखाद वेळेसच गोड खायचं, कधीतरी रविवारीच खायचं, शनिवारीच खायचं आणि जेवणासोबत खायचं. आणि तिसरं आणि महत्त्वाचं म्हणजे की आपल्या दाताला जर कुठं अन्न फसत असलं तर आपण काय करतो, दुखणं गेलं काही नाही, भीती वाटते म्हणून आपण त्याचा इलाज करत नाही आणि मग ते आजार वाढत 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 जातात. जसं आपण दर एक महिन्याला दीड महिन्याला केस कापतो, दररोज आंघोळ करतो, दररोज आपले दात घासतो, तसं दातांची नियमित तपासणी करायची. आपण इथं सरकारतर्फे, शासकीय दवाखान्यातर्फे दर 6 महिन्याला तपासणी करणारच आहोत. मात्र आपल्याला वाटलं की आपल्या दातात अन्न फसायला छोटासा त्रास व्हायला तर घरच्यांसोबत येऊन सरकारी दवाखान्यामध्ये मोफत इलाज होतो आपला, तर तिथं येऊन आपण मोफत इलाज करायचा. आता आपण ज्या यासाठी आलो त्याचं नाव आहे pit and fissure sealant. Pit and fissure सिलंटचा अर्थ काय आहे की बाबा कुठलाही सील करायचं, सील करायचं म्हणजे गळती बंद करायची. आपल्याला कसं आहे, 6व्या वर्षी आणि 12व्या वर्षी नवीन दात येतात, तर ते दात आपण दाताला छोटे छोटे खड्डे असतात, ते जर योग्य वेळीच आपण सील केले तर पुन्हा त्याच्यामध्ये कीड लागत नाही. आणि आपल्याला जसं आपण लसीकरणाची लस घेतो, आपण लस घेतली पोलिओची, घेतली का सगळ्यांनी? ते 2 थेंब तोंडामध्ये ड्रॉप घेतो ना आपण, त्या लस घेतल्यामुळे काय होते, आपल्याला पोलिओ आजार होत नाही. तसं ही दाताची लस असल्यासारखी आहे की दातामध्ये जर आपण वेळ आधीच ते सील पॅक केलं तर त्याच्यात काही अन्न जरी फसलं तर टिकत नाही. जर लिकेज असलं तर आपल्या याच्यातून पाणी गळतं, त्याला पॅक केलं की पाणी गळणं बंद होतं. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, सरांच्या आणि मुख्याध्यापक साहेबांच्या परवानगीने दर दिवस एक एक वर्ग किंवा 2 दिवसात एक वर्ग असं आपण त्याचं वेळापत्रक करू आणि त्या वेळापत्रकनुसार बिलकुल यायचं, काही घ्यायचं नाही, त्याच्यामध्ये कोणती भीती ठेवायची नाही, इंजेक्शन नसते, काही नसते. नुसतं आपण जसं भीतीला कलर मारतो तसं दाताला एक फक्त पांढरा कलर मारायचा असतो आपल्याला. त्यामुळे बिंदास या आणि आपल्याच फायद्याचं आहे, पुन्हा आपले नवीन दात किडणार नाही. तर आदरणीय शिक्षक वृंदांनी मला इथं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी माझे आभार व्यक्त करून माझे दोन शब्द.
सरांना लय आवडलं.
सर, माहिती एवढी चांगली वाटली विद्यार्थ्यांना की त्यानं पूर्णच टाळ्याच्या ह्याच्यात.
आदरणीय डॉक्टर तोष्णीवाल साहेब यांनी आपल्याला दाताबद्दल अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं आहे.
हे शांत रे.
तर आज सकाळी तर तुम्ही ब्रश सर्वजण करता, करता ना? किती जण करतात सकाळी? वा वा, छान. हात खाली करा. संध्याकाळी किती जण करतात? चार पाच जण करतात. मग आज संध्याकाळपासून किती जण ब्रश करणार?
100%.
सगळेच करणार. छान. आदरणीय तोष्णीवाल साहेब या ठिकाणी येऊन मुखदंत तपासणी केल्याबद्दल मी शाळेच्या वतीने साहेबांचे आभार मानतो. तसेच त्यांचे सहकारी कलीग्स वर्ताळे मॅडम यांनी पण साहेबांना सहकार्य केलं आणि आमच्या शाळेची तपासणी केली, त्याबद्दल शाळेच्या वतीने साहेबांचे आभार मानतो. जर काही अडचण असेल, साहेब, आमच्या इथे कसं आहे, शाळा मोठी आहे, एखाद्या वेळेस पोरं भांडणं करतात, धिंगाणा करतात, पडलं केलं तर थोडंसं तिथं लवकर सहकार्य करायला सांगा, एवढीच विनंती आहे.
100%.
अरे, पोरांना जोशच काढायचं.